इकडे ये. असं असं बरं, असं बरं या रणधीर इकडे.
पाटील.
ही धरा. ही ही चार लाख रुपये ते साहेबांनी राहिले होते का द्यायचे पालकमंत्री साहेबांनी त्या दिवशी, ही ती काल खात्यावर टाकले.
अकाउंट तिने बघितलं.
हां, आलेत ना अकाउंटला?
फोन पेला आलेत मग.
आलेत का पैसे? हां. हे पालकमंत्री साहेबांचे आहेत ते पैसे, म्हणजे त्यांनी दिलेले. आणि त्या दिवशी एक म्हणजे असे पाच लाख रुपये त्यांना ते तुम्हाला मिळाले. फोटो लिहिले
हां, फुटलं.
हे दिद्या.
Today समाचारचे सर्वेसर्वा माननीय श्री हुकमतजी मुलानी यांनीही या गोष्टीचा वारंवार पाठपुरावा केला आणि त्यांच्याही माध्यमातून आपल्या या लेकीला भरघोस अशी आर्थिक मदत मिळाली. त्याबद्दल आपलं गावचं कर्तव्य आहे की आपण या दानशूर अशा शूर शूर व्यक्तींचा सर्व ज्यांनी या गोष्टीसाठी धडपड केली, आर्थिक पाठबळ मिळवून दिलं, त्यांचा कौतुक सोहळा, त्यांचा सत्कार आपल्या सर्वांच्या सहकार्यातून होणं गरजेचं आहे. त्या अनुषंगानं आज या ठिकाणी आपण या सर्व गोष्टीसाठी ज्यांनी अहोरात्र कष्ट घेतलं आणि त्या माता माऊलीला न्याय मिळवून दिला ते खांबसवाडीचे विद्यमान कर्तव्यदक्ष सरपंच माननीय श्री अमोल पाटील यांचा सत्कार करण्यासाठी मी रणधीर पाटील यांना विनंती करतो की त्यांनी माननीय सरपंच अमोल पाटील यांचा सत्कार करावा. की एक गावचा सरपंच कसा असावा हे ज्यांनी आपल्या कार्यातून सर्व गावाला दाखवून दिलं ते अमोल पाटील हे त्यांचा जागतिक ग्रामस्थाच्या वतीनं यथोचित असा या ठिकाणी सत्कार सोहळा, कौतुक सोहळा आपल्या सर्वांच्या समक्ष होत आहे. एकदा जोरात टाळ्यांच्या गडगडाट
जाईल घेऊन मला.
की ज्या आपल्या गावच्या लेकीला आतापर्यंत तब्बल पंधरा लाख रुपयाची रोख स्वरूपात देणगी मिळून ज्यांनी दिली ते सर्व थोर मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहे. यानंतर यानंतर गेली दहा वर्षे जे आपल्या मीडियाच्या माध्यमातून गोरगरीब जनतेला न्याय मिळवून देण्यासाठी अहोरात्र प्रयत्न करतात, कुठल्याही एका फोनच्या कॉलवर ते सदैव तत्पर असतात, ते Today समाचारचे सर्वेसर्वा माननीय श्री हुकमतजी मुलानी यांचा यांचंही योगदान या गोष्टीमध्ये खूप आहे. त्यांनीही यासाठी खूप मोठ्या प्रमाणात पाठपुरावा केला आणि त्यांनी या घटनेत आपल्या लेकीला भरघोस अशी मदत मिळवून दिली. त्यांचाही सत्कार मी दीपक गाडवे यांना विनंती करतो की त्यांनीही माननीय श्री हुकमतजी मुलानी यांचा यशोचित असा सत्कार सोहळा करावा.
घटना घडल्यानंतर अवघ्या एक तासभरामध्ये ही घटनास्थळी Today Samacharचे सर्वेसर्वा हुकमतजी मुलानी गेलते. त्यांनी घटना राज्य पातळीवर लावून धरली आणि आपल्या लेकीला या घटनेच्या माध्यमातून थोडाफार आधार मिळवून दिला. त्यांचाही सत्कार आपल्या गावच्या वतीनं या ठिकाणी करण्यात येत आहे.
हॅलो.
त्याचबरोबर कर्तव्यदक्ष सरपंच अमोल पाटील यांच्या टीममधले सोमनाथ आप्पा यांचाही सत्कार या ठिकाणी मी स्वतः करतो.
लगेच तोडून तीन एकरात तीन वाजता, एक वाजता आणि पुन्हा एक वाजता.
त्याचबरोबर सरपंचाच्या कर्तव्यदक्ष अशा सरपंचाच्या टीममधले धनंजय शेळके यांनी या गोष्टीसाठी खूप मोठ्या प्रमाणात पाठपुरावा केला. त्यांचाही सत्कार या ठिकाणी मी अमर गरड यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा यथोचित असा सत्कार करावा. बालाजी, गाव कसं असावं आणि सरपंचानं काय करावं हे आपल्या गावाला दाखवण्यासाठी खास करून या ठिकाणी आपण हा सत्कार आणि कौतुकाचा सोहळा ठेवला आहे. जे कोणी चांगलं काम करणार त्यांचं निश्चितच आपण कौतुक आणि सोहळा अवश्य करावा. ही जागजीकरांनी एक जिल्हाभरात एक चांगली ओळख निर्माण केली असं म्हणायला काय हरकत नाही. यानंतर बालाजी कोळी यांचाही सत्कार या ठिकाणी मी हर्षवर्धन सावंत यांना विनंती करतो की त्यांनी बालाजी कोळी यांचा सत्कार या ठिकाणी करावा.
ते चालू. बोला की. हां, बोला की. बाहेर येऊन केलता.
सचिन. त्याचबरोबर सरपंचाच्या टीममधले सर्व दमदार सहकारी सचिन शेळके यांचाही सत्कार मी खंडाना चिकुटकर यांना विनंती करतो की त्यांनी सचिन शेळके यांचाही सत्कार या ठिकाणी करून घ्यावा.
नाही नाही.
तुमचा
आपल्या गावच्या लेकीला आणि खांबसवाडीची सून की अवघ्या दीड महिन्यामध्ये तब्बल पंधरा लाख रुपयाची रोख स्वरूपात मदत त्या सर्व मान्यवर ज्यांचा आपण सत्कार केला त्यांनी मिळवून देण्यासाठी आटोकाट प्रयत्न केला. रमेश शेळके यांचाही सत्कार सोन्नाना चिकुटकर यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. त्याचबरोबर राजेश शेळके, राजेश गरड यांचाही सत्कार या ठिकाणी करण्यात येणार आहे. राजेश गरड यांचा सत्कार रामेश्वर देशमुख यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. सचिन शेळके यांचा सत्कार रामेश्वर देशमुख यांना विनंती करतो की त्यांनी सचिन शेळके यांचा यथोचित असा सत्कार या ठिकाणी करावा. गेली दहा वर्षे आपल्या राजेश गरड यांचाही सत्कार या ठिकाणी राजेश गरड यांचाही सत्कार या ठिकाणी पुन्हा देवळकर यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. यानंतर सरपंचाच्या टीममधले अनिल रोहिले की ज्यांनी या गोष्टीसाठी मोठ्या प्रमाणात पाठपुरावा केला त्यांचाही सत्कार या ठिकाणी करण्यात येणार आहे. त्यांचा सत्कार करण्यासाठी मी मिलिंद गरड यांना विनंती करतो की त्यांनी अनिल रोहिले यांचा सत्कार या ठिकाणी करावा.
आजच्या या जमान्यामध्ये एखादी अघटित घटना घडली तर दोन चार दिवस प्रत्येकाला दुःख वाटतं, दहा बारा दिवस बाहेरच्याला दुःख वाटतं. कुणी त्या माता माऊलीला दहा रुपयाची रोख स्वरूपात मदत करत नाही. पण या सर्व आजच्या मान्यवर सत्कार ज्यांचा आपण आपल्या हस्ते करीत आहोत त्या सर्व मान्यवरांनी एक आदर्श घेण्यासारखं असं कार्य केलेलं आहे. त्यामुळं तुम्ही सर्वांनी सत्काराच्या वेळी टाळ्यांचा गडगडाट मोठ्या प्रमाणात करावा. कारण असं काम किंचितच एखाद्याच्या नशिबी येतं, ते काम या सर्व टीमनं अतिशय योग्य केलेलं आहे. त्यामुळं त्यांचा पुनश्च एकदा सर्व जागजी ग्रामस्थांच्या वतीनं मनपूर्वक सत्कार करतो. यानंतर जावेद शेख यांचा सत्कार श्याम पाटील यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
मोबाईल चालू मध्ये फोटो काढा.
जी गेली दहा वर्षे आपल्या टुडे समाचारच्या माध्यमातून गोरगरीब जनतेला न्याय मिळवून देतात ते आपल्या गावच्या जवळचे कोणते हुकमत मुलानी यांनीही या घटना कळाल्यानंतर तातडीनं सहकार्य करून बातमी योग्य लावून राज्य पातळीवर या गोष्टीचा पाठपुरावा करून हे आपला माता भगिनींना भरघोस अशी मदत मिळवून दिली.
इथे का? हां, कसं
त्यांचाही या ठिकाणी आपण सर्व ग्रामस्थांच्या वतीनं यथोचित असा सत्कार केला. मी पुनश्च एकदा सर्व ग्रामस्थांना विनंती करतो की हे काम कर काम हे काही किंचित लोकांच्याच नशिबी येत असतं, त्यामुळं एक आदर्श घेण्यासारखं काम या ठिकाणी झालं.
हां.
पाटील बोलणार आहे.
आपल्या मोबाईलमध्ये हे निघते का?
यानंतर टुडे सर्वाचे सर्वे सर्वा हुकमतजी मुलानी हे आपणाला मार्गदर्शन करतील.
आज आमचा इथं सत्कार केला गावकऱ्यांनी, प्रथमतः त्यांचं सगळ्यांचं आभार आणि धन्यवाद. तसं पाहिलं तर घटना वाईट घडलेली आणि आमचा सत्कार करणं थोडं हे वाटतं, पण ठीक आहे, गावकऱ्यांनी आमचा सन्मान केला. पण माझी अशी विनंती आहे गावकऱ्यांना की एक लेक माता आहे आणि तिच्या पतीचं दु दुःखद निधन झालं, तर आता येणारे सण उत्सव जे असतील सगळ्या कुठल्याही समाजाचे असू द्या, तर सण उत्सवामध्ये जे वायपट खर्च करणार आहेत त्या खर्च टाळून जर अशा कुटुंबाला मदत जर केली तर आणखीन कुटुंबाला मदत होऊ शकते. आता गणेशोत्सव आलेला आहे, काही मंडळांनी पुढाकार घ्यावा आणि आणखीन त्या महिलेला मदत करावी अशी एवढी अपेक्षा, इच्छा व्यक्त करतो गावकऱ्याकडून. आणि ज्यावेळेस मी पहिली बातमी लावली होती त्यावेळेस आपल्या महाराष्ट्राचे परिवहन मंत्री तथा आपले पालकमंत्री जयंत प्रताप सरनाईक यांनी दहा मिनिटामध्ये एक लाख रुपये दिले होते, दहाव्या मिनिटामध्ये. आणि त्याच्यानंतर काल ज्यावेळेस जिल्ह्यामध्ये त्यांनी दौरा सुरू केला त्या पहिल्या दौऱ्यात त्या कुटुंबाच्या घरी गेले आणि चार लाख रुपये मदत केली त्यांना, म्हणजे रोख पाच लाख रुपयाची मदत त्या कुटुंबाला केली. मंत्रीसुद्धा असावे तर असे असावे, कारण पालक खरे खरे पालक आहेत ते. दुसरा विषय, गावकऱ्यांनी सगळ्यात अगोदर गावकऱ्यांनी पुढाकार घेतला आणि ज्यावेळेस त्या घटना घडली त्यावेळेस सरपंचांनी एक मेसेज टाकला त्यांच्या ग्रुपला, दाखवलं मला, आणि गावामध्ये त्यांनी आवाहन केलं की या कुटुंबाला मदत करावी. त्यांनी सुद्धा तीन लाखापेक्षा जास्त मदत गावकऱ्यांनी जमा केली. गावकऱ्यांचं सुद्धा अभिनंदन या ठिकाणी. त्याच्यानंतर कैलास पाटलांनी पण मदत केली. एम एस सी बीचे चार लाख रुपये, तीन लाख ऐंशी हजार रुपये मिळवण्यासाठी चार लाख रुपये, हां वीस हजार रुपये अगोदर दिले होते आणि तीन लाख ऐंशी हजार रुपये त्यासाठी पण अमोल पाटलांनी प्रयत्न केला आहे. गोपीनाथ गोपीनाथराव मुंडे सन्मान योजना आहे, त्याचे दोन लाख रुपये अजून येणार आहेत, त्याच्यासाठी सुद्धा प्रयत्न आहे. पण माझी एवढीच विनंती आहे, करू शकतात जेणेकरून आपला एक मदतीचा हात सुद्धा त्यांना लागू शकतो. परत गावकऱ्यांनी आमचा सन्मान केला, समाजामध्ये असे सन्मान करणं हे सुद्धा गरजेचं असते. सन्मान केल्याबद्दल धन्यवाद.
यानंतर गावचा सरपंच कसा असावा जे आपल्या कृतीतून ज्यांनी दाखवून दिलं ते खांबसवाडीचे विद्यमान कर्तव्यदक्ष सरपंच माननीय श्री अमोल पाटील यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी मार्गदर्शन करावं.
खरं तर आज तुम्ही आम्हाला सन् सत्कारासाठी हुकमत मुलानी साहेबांनी मला बोलविलं होतं, पण आमच्या मी म्हणलं सत्कार न ग, पण प्रतिष्ठान शंभूराजे प्रतिष्ठान म्हणले छत्रपती संभाजी महाराज धर्मवीर यांच्या प्रतिष्ठान सत्कार करणारे म्हणल्यानंतर नाही म्हणलो नाही, पण सत्कार करायचा तर हा सत्कार करण्या घेण्यामाग उद्देश एवढाच आहे की इथून आपल्या सत्कारातून कुणाला तरी प्रेरणा मिळत असली तर प्रेरणा मिळायला पाहिजे. आणि शंभूराजे प्रतिष्ठानच्या सदस्यांना माझं आव्हान आहे की माझं नाव जरी पाटील असलं तर मी तसलं लय मोठा पाटील नाही, तुमच्यातलाच पाटील आहे सर्वसामान्य. आणि अनिल गुंडजी वारलेला होता, ती माझाच एक कार्यकर्ता होता आणि शिवसैनिक होता, माझा सहकारी सोबती होता. पण हे सगळं सत्कार जी केला, अगर ही जी सगळी मदत केलेली आहे ती सगळी मदत अगर ही सत्कार जी आहे ती ही सगळं गावकरी आणि पा कर्तव्यदक्ष पालकमंत्री सरनाईक साहेब यांना समर्पित करीत आहे. कारण की सरनाईक साहेबांना घटना झाल्या झाल्या मॅसेज टाकल्यानंतर आपले शिवसेनेचे आमचे नेते आजीदादा पिंगळेंना आम्ही भेटल्यानंतर आणि मॅसेज टाकल्यानंतर आणि हुकमत मुलानी साहेब यांचं विशेष ऋणानुबंध नाहीत, कारण ती एखाद्या माणसाचा पायगुण असतंय. मी ज्यावेळेस रस्त्यात लोळलो होतो आणि लोळल्यानंतर गावाला रस्ता नव्हता, लोळलो होतं, त्याची बातमी हुकमत मुलांनी केली आणि ती पुन्हा रस्ता साडेसहा कोटी रुपये या विभागाकडून मंजूर झालं. तसंच हुकमत मुलानी आणि तिथं येऊन त्यांनी सुद्धा वेळोवेळी मदत केली आम्हाला. म्हणजे प्रत्यक्ष आम्ही सांगण्यापेक्षा त्या कुटुंबाची दाहकता सांगितली आणि काय डोंगर कोसळला. आणि आमच्या गावात आमच्या गावात एक सगळं कुठं बी कुठले बी दीपकराव कुठलं बी आलं आणि जर आव्हान केलं, आम्हीच आम्ही नाही कुणी बी एक्स वाय झेड माणसानं केलं, कोण्या बी नागरिकांना केलं तर गाव अशा घटनेला लगे लगे गोळा होऊन मदत करतात. तरी जागजी करायची तुमची जरी मुलगी असली तरी ती माझी आमच्या माझी बहीण या नात्याने आणि पालकमंत्री साहेबांनी जी त्यांना मदत केली, मदत अशी केली की एम एस सी बीची जर मदत मिळायची म्हणलं तर दोन दोन तीन तीन वर्षे लागते दीपकराव. त्यांनी त्या दिवशी सांगितलं की लगेच काल चेक जमा झाले, घुटनात अपघात विमा सगळे काही केलं तरी ती अनिल जी आहे होता त्याची भर आपण भरून काढू शकत नाहोत. फक्त जी फोटोला जी श्रद्धांजली फेसबुक व्हॉट्सअपला टाकायचे त्याच्याऐवजी कृतीतून श्रद्धांजली वाहिली, ही खरी श्रद्धांजली आहे. एवढं बोलून माझं भाषण.
रणधीर बोला. रणधीरचे आभार बरं का परत एकदा
खरं तर
मी विसरलो बरं का.
ही एवढी दुःखदायक आणि
शंभूराजे प्रतिष्ठानचे आभार.
वाईट घटना आहे की ज्या घटनेतून आपण ज्या मान्यवरांचा सत्कार केला त्यांचं ऋण आपण आयुष्यभर फेडू शकणार नाहीत. कारण एवढे मोठं कार्य की ज्यांनी आपल्या गावच्या लेकीला पुनश्च एकदा उभं करण्यासाठी केलं, त्या सर्वांचं जागजीच्या ग्रामस्थांच्या वतीनं मी परत एकदा मनपूर्वक हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो आणि त्यांचं आभारही मानतो. आणि तुमच्या माध्यमातून गावचा सरपंच कसा असावा, गावाबद्दल किती तळमळ असावी हे ज्वलंत उदाहरण तुम्ही जिल्हाभर निर्माण केलं. हे आमचं एक सत्काराचं निमित्त होतं. तुम्ही केलेले उपकार, तुम्ही केलेलं ऋण हे आमच्याच्यानं या जन्मी तर फेडणं शक्य नाही, पण तुमचा कौतुक सोहळा, तुमच्या पाठीवर थाप मारणं हे आमच्या जागजीकरांचं कर्तव्य होतं. त्याबद्दल आम्ही आज छोटेखानी या ठिकाणी सत्कार सोहळा ठेवला. त्या सोहळ्यासाठी तुम्ही आपल्या वेळातला वेळ काढून या ठिकाणी हजर राहिलात, त्याबद्दल अमोल पाटील यांच्या टीमचं जागजीकरांच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक आभार. आणि ज्यांनी आपल्या यूट्यूबच्या माध्यमातून, टुडे समाचारच्या या चॅनलच्या माध्यमातून राज्यभर नाव कमवलं ते हुकमतजी मुलानी अशा या एखाद्या गरीब कुटुंबावर वाईट प्रसंग ओढावला की त्या ठिकाणी मदतीसाठी कुठल्याही फोनची वाट न पाहता सदैव हजर असणारे टुडे समाचारचे हुकमतजी मुलानी त्यांचंही गावकऱ्यांच्या वतीनं मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आणि या सत्काररूपी कार्यक्रमातून प्रत्येकाने एक आदर्श घ्यावा आणि आपल्या हातून असंच एखादं का चांगलं कार्य व्हावं ही सदिच्छा व्यक्त करतो आणि या ठिकाणी हा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो.